आम्हाला नाईलाजाने चोरून न्यायला लागतील. यो माझा साथीदार आहे, काय झाला ना याला पण न्या, मला एकट्याला नाही न्यायचं, आधीच सांगते. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचा एक न्यू व्हिडिओमध्ये. तर आजपासून आपण स्टार्ट करतोय डेकोरेशन. आपल्याकडे राहिला एक हप्ता फक्त आता गणपती येण्यासाठी आणि डेकोरेशनचा काहीच आता पत्ता नाही. तर आजपासून आपण स्टार्ट करतोय Ganpati Decoration. तर चला स्टार्ट करूया आजचा ब्लॉग.
तर आपण गेलो मूर्ती शॉपला. तिकडे आपल्याला आपल्या बाप्पाच्या मूर्तीची हाईट घ्यायची होती, कारण आपल्याला मागे कटआउट लावायचा होता.
किती
किती येते? दोन सहा येते.
मग गेलो कटआउट शॉपला. मग तिकडे आपण कटआउट ऑर्डर केला, तो उद्या संध्याकाळी आपल्याला भेटणार होता.
तर कटआउटची ऑर्डर दिली आपण आता शंकर भगवानच्या मूर्तीचा. तर ती संध्याकाळपर्यंत भेटेल आपल्याला उद्या. त्याला बोललो आज भेटेल का, तर बोललो नाही उद्यापर्यंत भेटेल. तर बघू आता उद्या येईल ती. बाकीचं जे काम आहे ते करून टाकू आज कंप्लीट. काय झालं आम्ही आता सिक्स फ्लेवर पाणीपुरी खायला.
तीन जण तीन जण पन्नास पन्नास रुपये काढले पाणीपुरी खायला.
बाबू तुम्ही किती दिले?
बाबू फुकट.
बाबू आहे फुकट.
हा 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 मग एक किलो देऊ दे बोला पहिले.
आधी
कुठले काय पाऊस चालू आहे आता पक्का जोरदार परत. हा
आम्ही गेलो रद्दीच्या दुकानात. आपल्याला रद्दी पाहिजे होती, कारण आपल्याला कागदाचे गोळे बनवायचे होते. त्याच्यासाठी आपण पाच किलो रद्दी खरेदी केली.
आता माल रे, माल सगळ्यांचा आता जातो ना.
कसं बडा रहता है, कसं रहता पुट्टा? फ्रीज फ्रीज करायचं आहे ना? अरे भेटेल उद्या, चल एवढा काय विषय नाही.
मग गेलो आम्ही डीमार्टला. आपल्याला पुट्ट्याची गरज होती. डीमार्टला पुट्टे होते, त्याच्यासाठी आपण डीमार्टला गेलो.
काय चालतं मी डीमार्टला पुट्टे घ्यायला. तर इथं आहेत पुट्टे, पण इथं स्टाफच नाही कोण. किती शोधला आम्ही, स्टाफच भेटला नाही. पण आम्हाला नाही लागते आता ढापायला लागतील, ढापायलाच लागतील आता. काय स्टाफच नाही इथं. आम्ही याला शोधला तर यो एक ढापून नेतो, परत दुसरा येऊन यायला येतो. तर एक पुट्टा ढापले आम्ही, आता दुसरा पुट्टा ढापायला चालले. तो ठेवले आम्ही एक ठिकाणी, आता अजून एक पुट्टा ढापायला चालले. यो माझा साथीदार आहे, काय झाला ना याला पण न्या, मला एकट्याला नाही न्यायचं, आधीच सांगते.
अबे साले.
हां तर जाऊ आता तो पण ढापू. तर आपला एवढा डेकोरेशन काम झालेलं आहे, आपण सेटअप करून घेतले आपल्या. आणि हे पुट्टे दोन ढापलेत आपण डिमांडवरनं, आणि हे आपल्याकडे होता आधीपासून. आणि रद्दी आणले आपण आता तीस रुपये किलोचे आणले, आणि अजून पाहिजे रद्दी आपल्याला. तर आज बघू केवढा होतो कंप्लीट. आम्ही तर रद्दीचं गोलं बनवायला लावले. हे बघा असं हे बनवलं बघा कसं.
ओके
आणि आपल्या बाबूचं दाखव रे, हे बाय बाबूचा, हे बाबूनी बनवले, ह्यानी बनवले,
ओके ओके
यो गोला बनवले यांनी.
ओके ओय पाडले.
बाबू बोलते खूप भूक लागली, काहीतरी मागव खायला. मग बाबूला खायला मागवला.
तर मंडळी सकाळची झाली आता दुपार. आपला डेकोरेशन अख्खा अर्धवटच आहे. काल रात्री जेवढा केलेला तेवढाच आहे. आपण जो कटआउट ऑर्डर दिलेला तो रेडी झाला, तो आणायला जाऊ पहिले आपण आणि बाकीचा जो सामान आहे तो पण आणून घेऊ आता. तर आपला कटआउट रेडी झाला आहे, आपण आणलाय त्याला घरी. हा बघा, खूप सुंदर असा दिसतोय. कटआउट आणला, परत टिश्यू आणले, टिश्यू दहा पेपर आणले, फेविकॉल आणला यो, आणि दहा आणले. आपल्याला हे उभं करायसाठी आणलेत दहा. तर इथं हे येत नाही तर फ्रेम लावून घेऊ साईडला दोन्ही. तर आता संध्याकाळची झाली रात्र आणि आपला डेकोरेशन एक पर्सेंट झाला आहे फक्त. हे बघा, हे लावून झालं आहे फक्त. एक या साईडला पण एक फ्रेम लावायची आणि मागे पण एक लावायची. आणि हे बघा, ही फ्रेम आहे आणि ती आपल्याला कटआउट त्या मूर्तीच्या मागे लावायची, म्हणजे इथं समोर. तर हे पहिले लावून घेऊ आधी, मग पुढचं करू.